नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी तिळाचे लाडू बनवते. त्यासाठी एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, हे भाजलेले मी सालं काढून ठेवले हे शेंगदाणे, आणि हा गूळ, एक वाटी गूळ आहे हा. हं? आता मी हे शेंगदाणे ना ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यात घालते, छोट्या भांड्यात. हं? हं? अर्धा आणि हे जरा असं बारीक करायचं, थोडेसे आबडधोबड असे आबड असे थोडे थोडे फिरवायचे बस. असे थोडेसे जाडसर आहे बघा, असा कूट झाला पाहिजे थोडासा. मी भाजून घेते एक वाटी ते. ते तीळ आहे ना झाली भाजून, आवाज तडतड आला का मग ही तीळ भाजल्या भाजून दिली समजायचं आपण. झाली मस्त एकदम खरपूस भाजली ही. तुम्ही काढून घेते ना कडे काढून घेते. एक चमचा मी तूप घालते ह्याच्यात. आता गूळ आहे ना, मी गूळ ह्याच्यामध्ये पाणी पाक झाला गुळाचा. आता मी नाही तीळ घालते याच्यामध्ये. हे दाण्याचं कूट टाकलं, शेंगदाण्याचा कूट. मी गॅस बंद केला आता. आता मी हे वळून घेते आता लाडू.
खूप गरम येते, तुम्ही थोडं थोडं हे घेते ह्याच्यावर आणि मी हे बघा दाखव हां असं करून त्याचे लाडू बांधते. पण हे ना थंड झालं तर होणार नाही लवकर लवकर. त्याचे ते लाडू बांधते बघा. चटके बसतात हाताला. बघा असे लाडू वळून असे किती छान वळत आहे. गरम आहे ना, चटके बसतात म्हणून होत नाही लवकर लवकर. एक दोन झाले लाडू आता. हे बघ, हा एक, हा एक, दोन लाडू. गुलगुले गुलगुल गुलगुल आणि दिसतात का बघ ना. झाले माझे लाडू करून. असे तिळाचे लाडू जरा मोठे मोठे केले, म्हणजे मुलाला छोटे छोटे नको होते म्हणून थोडेसे मोठे केलेत. हे माझ्यासारखे लाडू करून बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. पुणे बघा, व्हिडिओ पुणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.